मंडळी, राज्य परिवहन महामंडळाने प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी ही विशेष योजना सुरू केलेली आहे. या योजनेचा उद्देश अपघातग्रस्त प्रवाशांना आर्थिक मदत उपलब्ध करून देते. प्रवाशांच्या तिकिटावर एक रुपया अतिरिक्त शुल्क आकारून अपघात झाल्यास आर्थिक संरक्षण प्रदान केले जाते. योजनेअंतर्गत अपघातामुळे मृत्यू झाल्यास प्रवाशांच्या कुटुंबांना दहा लाख, गंभीर जखमी झाल्यास पाच लाख आणि कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास अडीच लाख रुपये भरपाई दिली जाते. दोन हजार चोवीसमध्ये एकूण त्र्याऐंशी बस अपघातांची नोंद झाली. त्यामुळे पंधरा मृत्यू व पंचवीस गंभीर अपघातांचा समावेश आहे. ही योजना एप्रिल दोन हजार सोळामध्ये सुरू करण्यात आली होती. यापूर्वी अपघातग्रस्त प्रवाशांना मिळणारी मदत अत्यल्प होती, परंतु सामाजिक मागणीमुळे भरपाईची रक्कम वाढ करण्यात आलेली आहे. महामंडळाने चालक व वाहक यांना अपघात टाळण्यासाठी विशेष प्रशिक्षण दिलेले असून बस बसची नियमित तांत्रिक तपासणी केली जाते. प्रवाशांना सुरक्षिततेच्या दृष्टीने राज्य परिवहन महामंडळाच्या अधिकृत व्य बसे बसेसद्वारे प्रवास करण्याचा सल्ला दिला जातो. या योजनेमुळे प्रवाशांना प्रवासादरम्यान मानसिक दिलासा मिळतो. अपघात झाल्यास त्वरित आर्थिक मदतीची हमी मिळत असल्यामुळे प्रवाशांचा विश्वास वाढला आहे. ही योजना सामाजिक बांधिलकीचे उत्कृष्ट उदाहरण ठरले असून महामंडळाच्या कामकाजाविषयी प्रवाशांमध्ये सकारात्मक भावना निर्माण झालेली आहे. तर चॅनल आपल्या शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.